नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत ब्रेड पकोडा. तर त्यासाठी मी इथे दोन आलू छान उकडून घेतलेले आहे. तर हे आपल्याला छान बारीक करून घ्यायचे आहे. तुम्ही चम्मचने किंवा हाताने पण बारीक करू शकता. तर मी इथे हाताने छान कुचकरून घेणार आहे. हाताने छान मॅश होतात. तर अशा प्रकारे मी हे सर्व मॅश करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला एक कांदा घालायचा आहे, एक किंवा दोन कांदे छान बारीक चिरून घालायचे आहे. नंतर त्यामध्ये एक वाटी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर जरा जास्त घालायची आहे. मग त्यामध्ये एक चम्मच ठेचा मिक्सरमधून काढून घेतलेला, एक चम्मच हळद, चवीनुसार मीठ, धने पावडर, गरम मसाला, चाट मसाला. मी हळद थोडी कमी घातली होती त्यामुळे आणखी थोडी घातलेली आहे, तो छोटा चम्मच होता. तर तर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व जिन्नस छान मिक्स करून घ्यायचे. तर हे आपलं छान मिक्स झालेलं आहे, बाजूला ठेवूया. त्यानंतर मी इथे एका बाउलमध्ये एक वाटी बेसन घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. एका डायरेक्शनमध्ये फिरवून कमी पा कमी पाणी घालून थोडं थोडं मिक्स करायचं आहे, जेणेकरून याच्या गुठळ्या होणार नाही. तर हे बघा, हे छान आपलं मिक्स झालेलं आहे. तर यामध्ये पण आपण थोडं मसाले घालूया, सुके मसाले. एक चम्मच मीठ, एक चम्मच हळद, एक चम्मच तिखट आणि धने पावडर. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे आपलं छान मिक्स झालेलं आहे. तर हे बाजूला ठेवूया. नंतर इथे मी ब्रेड घेतलेला आहे. ह्या ब्रेडचे आपल्याला छान काप करून घ्यायचे आहे मधून, जेणेकरून आपल्याला पकोडे छान तयार मिळतील. तर अशा प्रकारे हे कापून घ्यायचं आहे. तर हे मी इथे पसरून घेतलेले आहे. यावर आपल्याला आपण जी आलूची चटणी बनवली आहे ते लावून घ्यायचे एक एक चम्मच. तर अशा प्रकारे मी सर्व ब्रेडला आलूची चटणी लावणार आहे.
आणि ही चटणी छान चम्मचने अशी दाबून पूर्ण पसरून घ्यायची आहे. कमी पडली तर आणखी लावलेली आहे. तर अशा प्रकारे पूर्ण दाबून ब्रेडला लावायची आहे. नंतर हा ब्रेड याच्यावर असा व्यवस्थित ठेवायचा आहे. अशा प्रकारे बाकीच्या ब्रेडना पण मी ही चटणी व्यवस्थित लावून घेते. आणि यावर पण अशा प्रकारे ब्रेड ठेवून घेते. तर तयार आहेत आपले ब्रेडचे पकोडे. तर हे आपल्याला तळून घ्यायचे आहे. त्यासाठी मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये तेल घातलेलं आहे. ते छान गरम होईपर्यंत आपल्याला हे छान बेसनात मिक्स करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे हे छान बेसनात घालायचे आहे आणि याला पूर्ण आंघोळ घालायची आहे बेसनाने अशा प्रकारे. तर हे आपण तेलात सोडूया. गॅसची फ्लेम थोडी स्लो ठेवायची आहे जेणेकरून हे छान भाजल्या जातील. तर अशा प्रकारे मी हे दोन चारही पकोडे छान बेसनामध्ये मिक्स करून यामध्ये घालून घेणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. तर हे अशा प्रकारे छान आपले ब्रेड यामध्ये तेलामध्ये मी टाकलेले आहे. तर बघू शकता, जास्त वेळ लागत नाही, दहा मिनिटात हे छान अरतून परतून होतात. तर हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. अतिशय स्वादिष्ट आणि चटपटी रेसिपी आहे आणि कमी वेळात बनते. तर बघू शकता तयार आहे आपले तयार आहेत आपले ब्रेड पकोडे. हे तुम्ही सॉससोबत किंवा इमलीच्या चटणीसोबत पण खाऊ शकता किंवा दह्यासोबत पण खूप छान लागतात. तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.